नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं मधल्या वेळेत खाण्यासाठी मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा हे kurmure घेतलेले आहेत, एकदम असे कडक कुरकुरीत आहेत. जर असे सॉफ्ट थोडे जर असेल ना तर कढई चांगली गरम करायची आणि त्याच्यामध्ये थोडेसे परतून घ्यायचे, म्हणजे एकदम खुसखुशीत असे होतात. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये बघा कैरी घेतलेली आहे आणि कैरीचे थोडे थोडेसे असे तुकडे करून घेतलेले, त्याची वरची साल काढून घेतलेली आहे. ही आंबटवाली आहे कैरी, तुमच्या आवडीप्रमाणे थोडीशी कमी जास्त करू शकता. ज्याला कैरी आवडते नाही त्यासाठी एकदम टेस्टी रेसिपी आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडासा पुदिना घेतलेला आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या कमी तिखटवाल्या जरी घेतल्या तरी पण चालू शकते. थोडा कढीपत्ता घेतलेला आहे. आता हे सगळं साहित्य मी मिक्सरमध्ये टाकून घेणार आहे. मिक्सरमध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेली आहे, भाजून मी कुटून घेतलेली आहे. 1 चमचा टाकायचा आपल्याला छोट्या आकाराचा साखर, छोटा अर्धा चमचा मी काळं मीठ घेतलेलं आहे, कमीच घेतलेलं आहे, आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ घ्यायचं. आता हे एवढं बिना पाण्याचं आपल्याला पेस्ट करून घ्यायचे. मिक्सरला बघा मी बारीक करून घेतलेलं आहे. कढई मी गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. तेलाच्या जागी तुम्ही बटर पण टाकू शकता, अजून चव छान येईल. आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं बघा कडक गरम झालेलं आहे, तर असं चमचा भरून एक घेतलेलं आहे. जेवढं म्हणजे आता तुम्हाला पाहिजे ना तेवढं तुम्ही टाकू शकता, मी सगळंच टाकणार आहे. आणि ह्याला काय करायचं, फक्त 1 मिनिटभर परतून घेणार आहे. मीडियम गॅसवर बघा 1 मिनिट फक्त परतून घेतलेलं आहे. थोडासा असा कच्चापणा त्याचा गेला पाहिजे. आता त्याच्यामध्ये हे kurmure टाकून घेऊया आणि ह्याला काय करायचं, मीडियम गॅसवरच चांगलं परतून घ्यायचं बरं का, एकसारखं. फक्त बघा मिक्स केलेलं आहे, कारण की ते वल्ला असल्यामुळे बघा अशा पद्धतीत होतं ते. आता याला काय करायचं, आपल्याला मीडियम गॅसवर थोडं कुरकुरीत होस्तवर चांगलं परतून घ्यायचं. मस्त असं बघा मीडियम गॅसवर मी एकसारखं हलवून हलवून चांगलं परतून घेतलेलं आहे. चांगला कुरकुरीतपणा आला पाहिजे एवढं परतून घ्यायचं. किंवा तुम्ही हे नंतर खाली ओतून जरी मिक्स करून जरी परतलं तरी पण चालू शकते बरं का, पण खूप टेस्टी लागतात. ह्याला काय करायचं माहिती आहे का, तुम्ही असंच खाऊ शकता मधल्या वेळेसाठी, पण हे परतायला लागेल चांगलं, कारण जर तुमच्याकडून जर हे सॉफ्ट राहिले, कुरकुरीतपणा जर ह्याचा नाही आला, जर तुम्ही पॅक बंद डब्यात ठेवलं तर हे परत थोडंसं सॉफ्ट होईल. तर 1-2 दिवसासाठी बनवायचं, पण चांगलं हलवून घ्यायचं. एकदम मीडियम गॅसवर किंवा बारीक गॅसवर जरी केलं तरी तुमच्या कढईच्या हिशोबात तशा पद्धतीत करून घ्यायचं. ते खाताना कसं खायचं तुम्हाला सांगते, हे असंच खाल्लं ना तर एक तर छान लागतं, नाही तर तुम्ही जर भडंग टाईप जरी करून जरी खाली काढून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे हे असं टाकून जरी तुम्ही तसं खाल्लं तरी पण चालू शकतंय. नाहीतर कांदा, थोडीशी कोथिंबीर टाका, टोमॅटो टाका, थोडासा फरसाण टाका, तशा टाईपमध्ये जरी खाल्लं तरी चालते. नाही तर मधल्या वेळेत हे असं एक पॅक बंद डब्यात भरून ठेवायचं थंड झाल्यानंतर, आणि दिवसभर मुलांना थोडं थोडं खायला दिलं तरी पण एकदम शरीरासाठी चांगलं आहे. मस्त एकदम बघा कुरकुरीत झालेले आहेत.
अशा पद्धतीने एकदम करून घ्यायचे आणि एकसारखे परतायचे, जास्त वेळ हे करत बसायचं नाही आहे, नाहीतर तुम्ही खाली जर असं चिटकून बसेल आणि करपेल. गॅस करणार आहे बंद. आता याला कमीत कमी 10 मिनटं झालेलं आहे. मी एकसारखं हे परतून घेतलेलं आहे. आता मी हे एका वाडग्यामध्ये काढून दाखवते. वाडग्यामध्ये बघा मी काढून घेतलेले मस्त असे बघा एकदम कडक कुरकुरीत झालेले आहे. आता मी कसं खाणार आहे, ह्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, थोडासा फरसाणा टाकणार आहे, थोडेसे शेंगदाणे भाजलेले किंवा तळलेले फ्राय असे टाकणार आहे. मस्त भेळ टाईप करणार आहे आणि खाणार आहे. यातलं जरी अर्ध जरी असं जरी खाल्लं तरी पण इतकं छान लागेल. करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.